शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर बऱ्याच महिलांनी या योजनेसाठी अर्ज देखील केले आहेत. या योजनेद्वारे ज्या महिला एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील आहेत अशा महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये मिळणार आहे. बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा देखील करण्यात आलेले आहेत. परंतु अजून काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. काही महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग आहेत, तर काही महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. लाभार्थी यादीत महिलांचे नाव असल्यास महिन्याभरातच त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतील आणि लाभार्थी यादीत नाव नसल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मग लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे बघण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करावे लागेल. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. नारी शक्ती दूत ॲपमध्ये नवीन पृष्ठावर माहिती भरावी लागेल. त्यात महिलाचे नाव, पत्ता, उपनाव, email I D, mobile number, Aadhaar number आदी माहिती भरावी लागेल. ही माहिती भरल्यानंतर लाडकी बहीण हा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडावा लागेल. हा पर्याय निवडल्यानंतर लाभार्थी यादी तपासण्याचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. लाभार्थी यादी तपासण्याच्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर महिलेचे नाव त्या यादीमध्ये आहे किंवा नाही हे तपासता येईल. जर या यादीमध्ये महिलांचे नाव असेल तर महिन्याभराच्या आतच बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. तर अशा प्रकारे महिलाचे नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीत आहे की नाही हे तुम्ही बघू शकता. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेऊन शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.